नमस्कार मित्रांनो, गेल्या महिना दीड महिन्यापासून धनंजय मुंडे यांच्यावर चोहोबाजूनं राजीनामा देण्यासाठीचा दबाव वाढवला जातोय आणि त्यांच्या समर्थकांच्या दृष्टिकोनातून धनंजय मुंडे यांची मीडिया ट्रायल सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे हे bhagwangad मुक्कामी गेले आणि त्या ठिकाणी ते काही जे बोलले की मला बदनाम करण्याकरिता किंवा माझा राजीनाम्याच्या माध्यमातून माझ्या समाज एक समाज म्हणून जे टार्गेट केलं जात आहे हे निश्चितच चुकीचं आहे आणि मी दोषी नाही. आणि यावरच पुन्हा नामदेव महाराज शास्त्री जे काही गड धनंजय मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे असं जे महंत नामदेव महाराज शास्त्री बोलले याचा नेमका अर्थ काय याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, नामदेव महाराज शास्त्री यांचा शेवटी धनंजय मुंडेंनी आश्रय घेतला. म्हणजे bhagwangad मुक्कामी जे धनंजय मुंडे गेले ती सर्व राजकीय आयुध वापरून सुद्धा आपला राजीनामा घेतला जाऊ शकतो. आता केवळ आणि केवळ मला माझा समाज वाचवू शकतो आणि समाज म्हणजेच bhagwangad शरण गेल्याशिवाय, भगवानगडावर गेल्याशिवाय आणि महंत नामदेव महाराज शास्त्रीशिवाय माझ्या पाठीमागे एक संघ समाज उभा राहू शकत नाही. म्हणून धनंजय मुंडेंनी सगळ्यात शेवटी जो आश्रय जो घेतलेला आहे ना, तर तो भगवानगडाचा घेतलेला आहे. तर तो का घेतला, तर त्याचं कारण एक आहे की अजित पवारांकडे धनंजय मुंडेंनी आपली जी काही कैफियत आहे, गाऱ्हाणं आहे ते मांडलं, मला बदनाम केलं जात आहे, महायुतीमधल्या घटकाकडून बदनाम केलं जात आहे. परंतु त्यावर ajitpawar यांचं जे स्पष्टीकरण आलं की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, मग भले तो कुणीही असो. मग असं ajitpawar म्हणतात त्यावेळी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाच जाणार नाही अशी त्यांना तिथून शाश्वती नव्हती. आणि जर खरंच दोषी सापडतील, अजित पवारांचं स्टेटमेंट होतं की त्रिस्तरीय चौकशी चालू आहे, न्यायालयीन चौकशी चालू आहे, सी I डीची चौकशी चालू आहे, एस I T मार्फत चौकशी चालू आहे आणि यामध्ये जर कोणी दोषी आढळलं तर मग त्याची गैर केली गैर केली जाणार नाही, त्याला सोडलं जाणार नाही. म्हणजे एकंदरीतरित्या धनंजय मुंडेंच्या पाठीमागे राहत असताना, पाठराखण करत असताना पक्ष नेतृत्वाकडून कुणालाही सोडलं जाणार नाही, चुकीला माफी नाही असं सांगितलं गेलं. त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीसांकडे गेले आणि devendraphadanvis यांनी धनंजय मुंडेंच्या संदर्भामध्ये राजीनाम्याच्या संदर्भात बोलताना सांगितलं की हा अधिकार, हा निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार अजितदादांचा आहे. म्हणजे एकीकडे अजितदादा मुख्यमंत्र्यांच्या आडदडू पाहत होते, तर धनंजय म्हणजे devendraphadanvis सर्व हा निर्णय हा किंवा अधिकार हा हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचा आहे आणि त्याचे प्रमुख अजितदादाच या संदर्भात निर्णय घेतील. म्हणजे अजित पवारांनी टोलवलं, तिकडनं देवेंद्र फडणवीसांनी परत टोलवलं, मग नंतर यासाठी ओबीसी फॅक्टरचा पर्याय वापरून बघितला. यासाठी लक्ष्मण हाकेंची आंदोलनं विरोधामध्ये उभी करून पाहिली. यामध्ये लक्ष्मण हाकेनंतर पोटभरे आणून तिथे पत्रकार परिषद घेतल्या गेल्या. तायवाडे ओबीसीच्या संदर्भात तायवाडे सुद्धा बोलून गेले की धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय का. म्हणजे एकंदरीतरित्या ओबीसी गटसमूहाच्या माध्यमातून स्वतःचं संरक्षण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण तिथेही फारसं पाठबळ लाभताना दिसलं नाही, म्हणून तिथेही त्यांची काहीशी निराशाच झाली. म्हणजे मग मग त्यांनी दिल्ली गाठली आणि दिल्ली गाठल्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा नक्कीच की त्यांना पूर्णतः आश्वासन मिळालेलं नसावं आणि म्हणून ते जे बीडला आले, अजितदादांच्या स्वागताला डीपीसी मीटिंग मीटिंगमध्ये आले आणि तिथूनच त्यांनी संध्याकाळचा मुक्काम भगवानगडावर केला. आणि मग तिथे जाऊन त्यांनी जो आश्रय घेतला तो आश्रय का घेतला, तर कारण आता राजकीय आणि सामाजिक संपूर्ण आयुध संपून वापरून संपली आहेत, ती आता कामाला येणार नाहीत. मग आता एकच, माझा समाज माझ्या पाठीशी एक संघ उभा राहिला पाहिजे आणि माझा जो राजीनामा मागितला जातोय हा माझ्यावर केला झाले केला जाणारा हा अन्याय आहे. म्हणून त्यांनी काय केलं की भगवान गडावर जाऊन नामदेव महाराज शास्त्री समोर आपली कैफियत मांडली आणि गडावर सुद्धा ते डायरेक्ट म्हणाले, मला आणि समाजाला, समाज म्हणजे त्यातनं जात ही अस्पष्ट प्रत्यक्ष का असेना अप्रत्यक्ष का असेना जातीचा बोध घेता येत होता. आणि मग नामदेव महाराज शास्त्री यांनी जे काही पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला, तसे नामदेव महाराज शास्त्री हे व्यक्तिमत्व भारती आत्ता तरी महाराष्ट्रामध्ये जेवढे काही ज्ञानेश्वरीवरचे तत्वज्ञ तत्वज्ञानी असतील, अध्यात्म क्षेत्रातले जाणकार असतील, त्यामध्ये सर्वात उंच नाव आहे. आजवर त्यांनी जे काही त्यांची भूमिका असते राजकीय बाबतीमध्ये अगदी स्पष्ट आणि परंतु ती कुठेही त्यांच्या लौकिकाला कुठेही बाधा आणणारी कधीच नव्हती. आणि आजही त्यांनी जी काही भूमिका मांडली ती अतिशय समर्पक आणि चांगली होती. ते म्हणाले धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत. असू शकतं, नसतील, कोण म्हणतं गुन्हेगार आहेत? त्या बाबतीत त्यांनी bhagwangad त्या धनंजय मुंडेंच्या पाठीमागे भक्कम उभा आहे, फार सुंदर, हरकत नाही. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत, धनंजय मुंडेंच्या पाठीमागं bhagwangad भक्कमपणे उभा आहे, त्यालाही कुणाचा आक्षेप असण्याची काही गरज नाही आहे. मग त्यानंतर त्यांनी जे काही बोललं गेलं ते एक वाक्य का आणि कशामुळे बोललं गेलं त्यांच्याकडनं, का अनवधानानं भावनेच्या भरामध्ये वेगामध्ये कदाचित ते बोलले असतील, कारण एवढे मोठे महंत महान संत संत आहेत आणि ज्ञानेश्वरीवरचा अध्यात्मामधला गाढा अभ्यास असणारं व्यक्तिमत्व या पद्धतीने कुठेतरी गुन्हेगारांना पाठीशी घालेल असं म्हणता येणार नाही. परंतु त्यांनी जे बोलले, मकोका ज्यांना लागलेला आहे त्यांच्या मानसिकतेचा विचार करावा. म्हणजे त्यांनी कशासाठी तिथे जो त्यांची मानसिकता होती, त्यांनी हा निर्घृण खून झालाय पण तो का केला, त्यांची मानसिकता का होती, कारण त्यांना पूर्वी मारलेलं होतं. पण माऊली, त्यांना पूर्वी मारलं होतं मान्य आहे, परंतु ही मंडळी तिथे ज्या कंपनीमध्ये गेली होती ती मंडळी अतिशय सज्जन, अतिशय संत स्वभावाची नक्कीच नव्हती. आणि ही तिथे गेली ती मंडळींवर आठ आठ चार चार दोन दोन गुन्हे, ते गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार म्हणून त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि मग त्यांच्या मानसिकतेचा विचार, त्यांच्यावर अन्याय म्हणजे त्यांना मारलं म्हणून त्यांनी हा खून केला, हे जे वाक्य होतं ना ते कुठेतरी त्यां आपल्या तत्वज्ञानी, आपल्या उंचीला, ज्ञानाच्या उंचीला कुठेतरी बाधा आणणार आहे. ते भावनेच्या भरामध्ये आलेही असू शकतं, परंतु धनंजय मुंडेंची पाठराखण करणं, धनंजय मुंडेंच्या पाठीमागं एक संघ समाज उभा करणं आणि हा समाजावरचा अन्याय आहे म्हणून त्यांच्या मागं उभं राहणं याला काहीच कुणाची हरकत नसायलाच हवी, काहीच नाही गरज. परंतु जे काही संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या संदर्भामध्ये की जे काही वाक्य बोलली गेली आणि जी सराईत गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये खुनी असलेल्या, अपहरण करणाऱ्या, दहशती, खंडणी मागणाऱ्या अशा लोकांचं समर्थन करणं कुठंतरी वारकरी संप्रदायामध्ये आणि ज्या आध्यात्मिक क्षेत्राला कुठेतरी ते त्यामध्ये त्या चौकटीमध्ये बसणारं नक्कीच नव्हतं. आपण फार महान आहात, मोठे आहात, मोठ्या मनाचे आहात, भावनेच्या भरात झालंय असं म्हणाले तरी समाज फार चांगला आहे, सुसंस्कृत आहे आणि बीडचा समाज हा पुरोगामी हो. बीडचा समाज हा जातीवादी नाहीये. चार नेते जातीवादी असतील, केशरबाई क्षीरसागर असतील, बबनराव ढाकणे असतील, गोपीनाथराव मुंडे असतील. अहो, या लोकांना इथल्या समाजानं डोक्यावर घेतलंच ना, म्हणून इथला समाज जातीवाद, वारकरी संप्रदाय फार पूर्णपणे त्याला धक्का बसलाय, अशी पूर्ण टोकाची जी वक्तव्य येत आहेत ना, ती कुठेतरी कुठेतरी या बीडच्या आध्यात्मिकतेला आणि जी बदनामी होते वारंवार बोललं जातं ना, हे सुद्धा वाक्य कुठेतरी बीडच्या पुरोगामित्वाला धक्का देणारी, वारकरी विचारधारेला धक्का देणारी वाटतात. याविषयी आपलं काय मत आहे जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.